रसिक हो, नमस्ते. मी सौ अनुराधा Zankaar प्रस्तुत काव्यसुमन या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपण ज्या कवितेचे सादरीकरण करणार आहोत त्या कवितेचे नाव आहे गोमू माहेरला जाते हो नखवा. आणि याच कवितेच्या सादरीकरणामध्ये माझ्यासोबत आहे माझी मैत्रीण सौ मंदाकिनी. चला तर मग पाहूयात. एन्जॉय.
गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. भगवा अबोली फुलांचा ताटवा, भगवा अबोली फुलांचा ताटवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो. दावा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी. दावा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी. भगवा अबोली फुलांचा ताटवा, भगवा अबोली फुलांचा ताटवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, उंची माडांची जवळून मापवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो. सोडून दे रे कोड्या साऱ्या, शिडात शिर रे अवकळ वाऱ्या. सोडून दे रे कोड्या साऱ्या, शिडात शिर रे अवकळ वाऱ्या. जणी धरणीला गलबत टेकवा, जणी धरणीला गलबत टेकवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. हैया हो, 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 हैया हो.
कशी वाटली आजची कवितेचे सादरीकरण कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवर जर आपण नवीन असाल, या अगोदर जर सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.